दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाच्या पुरवणी मागण्यांमधील गृह विभागाच्या मागण्यांवरती बोलण्यासाठी उभा आहे. पान क्रमांक तेवीस, बाब क्रमांक सदोतीस. अध्यक्ष महोदय, प- पनवेल परिसरामध्ये लोकवस्ती मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे आणि या वाढणाऱ्या लोकवस्तीच्या मध्ये मोठ्या प्रमाणावरती कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये चिंता व्यक्त केली जाते. विशेषत्वानं खारघरसारखं शहर आहे जे अन्य सगळ्या सोयीसुविधांच्या बाबतीमध्ये अत्याधुनिक सोयीसुविधा आहेत, मात्र कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये अलीकडे वारंवार चिंताजनक प्रकार त्या ठिकाणी घडत आहेत. अगदी परवाच्या दिवशी अध्यक्ष महोदय, खारघरमधल्या आमच्या वास्तुविहार नावाच्या सोसायटीमध्ये एका रात्रीमध्ये नऊ ठिकाणी घरफोड्या झाल्या. एका रात्री एका संकुलात नऊ ठिकाणी, पाच संस्कृतीमध्ये आणि चार पारिजातमध्ये अशा नऊ ठिकाणी घरफोड्या झाल्या. अध्यक्ष महोदय, पोलीस तक्रार करायला गेल्यावरती त्या ठिकाणी व्यवस्थितपणानं उत्तरं दिली जात नाहीत. गुन्हे ए- सगळे नऊ गुन्हे एकत्रच नोंद करून घेतले गेलेत. अध्यक्ष महोदय, कशा पद्धतीनं तपास केला जाणार? लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. लोकांना ज्यांनी तक्रारी केल्या त्या तक्रारदारांना नीट उत्तरं दिली जात नाहीत. मनुष्यबळ कमी आहे असं सांगितलं जातं, सी सी टी व्ही नाही सांगितलं जातं. सी सी टी व्हीमध्ये गुन्हेगार कॅप्चर झालेत, मग त्यांच्या शोधासाठी काय केलं जात आहे? लोकांना कम्युनिकेट झालं पाहिजे. सुरक्षा रक्षक आहेत सगळ्या ठिकाणी, त्यांच्या बैठका झाल्या पाहिजेत. त्याच्यातून काय चर्चा झाली नेमकं पोलिसांनी लोकांना आश्वस्त करण्याची गरज आहे, भीतीपासून मुक्त करण्याची गरज आहे. हे घडणार नसेल तर पोलिसांवरचा लोकांचा विश्वास उडेल. हे घडू नये या दृष्टिकोनातून माननीय पोलीस आयुक्त एफिशियंट आहेत, पण त्यांनी खालच्या यंत्रणेला कामावर लावण्याची गरज आहे. यासाठी अध्यक्ष महोदय या ठिकाणी गृह खात्याने लक्ष द्यावं. धन्यवाद अध्यक्ष महोदय.